भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, माता की, वंदे वंदे.
ज्यांच्या पक्षनिष्ठेच्या चर्चा अवघ्या महाराष्ट्राने ऐकल्या, ज्यांच्या बंडाच्या चर्चा तर विधानसभेत ठिणगी पेटवून गेल्या, ज्यांच्या शांततेची चर्चाही अनेकांना अस्वस्थ करून गेली आणि ज्यांच्या परत स्वगृही येण्याच्या चर्चांनीही पुन्हा वादळ निर्माण केलं, असं कोकणचं राजकारणातील थेट मुंबई ते दिल्लीशी आपल्या सुस्वभावी नेतृत्वानं छाप पाडणारं व्यक्तिमत्व म्हणजे विशाल परब. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahi प्रस्तुत पॉलिवूडच्या या भागात स्वागत करतो. पूर्वाश्रमीचे भाजपा नेते विशाल परब पुन्हा भाजपमध्ये डेरेदाखल झाले. मागील काही वर्षात भाजपमध्ये पक्षप्रवेश या बातम्या तशा सवयीच्याच झालेल्या आहेत, पण भाजपचेच बंडखोर नेते विशाल परब यांच्या पुन्हा स्वगृही येण्यानं विशाल परब आणि भाजपनंही जबरदस्त शक्ती प्रदर्शन करत आपली ताकद दाखवून दिली. विशाल परब पुन्हा एकदा भाजपमध्ये थाटात दाखल झाले. खरं तर विशाल परब हे असं नेतृत्व आहे की ज्यांच्या बंडखोरीची दखल आपली संपूर्ण सत्ता येणार हे माहिती असूनही खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आणि त्याच सोबतीनं सत्ता आल्यावरही भाजपाच्या प्रदेशाध्यक्षांनी विशाल परब पुन्हा आपल्या पक्षात हवेतच अशी भावना व्यक्त केली. या दोन ओळीतील ताकद तुम्हाला समजली की विशाल परब नेतृत्वाची जादू नेमकी काय ती सुद्धा समजेल. आज राज्यात आणि जिल्ह्यात महायुतीची निर्विवाद सत्ता असतानाही विशाल परब यांचं पुन्हा भाजपमध्ये येणं हे भाजपाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी सुखावणार आहे. विधानसभेच्या निकालानंतर भाजपा सत्तेत आला आणि भाजपा कार्यकर्त्यांना आपली माणसं दुरावली गेली आहेत का याचीच सल जास्त बोचत होती. अखेर पक्षश्रेष्ठींनी जे कार्यकर्त्यांच्या मनात तेच संघटनेचं धोरण हा घटक अग्रभागी मानत विशाल परब यांचं निलंबन रद्द करत पुन्हा सन्मानानं पक्षात प्रवेश दिला. विशाल परब यांच्या राजकीय कारकिर्दीत खासदार नारायण राणे आणि राणे कुटुंबीय यांचं स्थान दैवता समान राहिलं. आपल्या पुन्हा पक्ष प्रवेशावेळी हीच बाब बोलून दाखवत विशाल परब यांनी विरोधकांना चपराक लगावली.
राजकारणात कायमस्वरूपी कुणी कुणाचा मित्र नसतो आणि कुणी कुणाचा शत्रू नसतो. कळत नकळत झालेल्या चुका सुधरत जो पुढे जातो तोच यशस्वी होतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत संघटनात्मक पातळीवर युवकांचं केडर निर्माण करण्यात विशाल परब यांची भूमिका महत्वाची राहणार आहे. अर्थात या सगळ्यात विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये बंडखोरी करताना जी कारणं होती ती कारणं आता प्रस्थापित आणि प्रबळ आहेत. अगदी स्पष्ट बोलायचं तर आमदार दीपक भाई यांच्याशी पदोपदी सामना होणार आहे. त्याचवेळी भाजपा मजबूत बनवणं आणि त्यासाठी संघटनात्मक पातळीवर थेट तळागाळापर्यंत जाण्याची प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सोपवलेली जबाबदारी आता पक्षीय राजकारणापेक्षा संघटनात्मक पातळीवर विशाल परब यांचे बाहू मजबूत करणारे ठरणार आहे. विशाल परब यांच्या राजकारणात नेहमीच स्मित हास्य आणि माणसं जोडणं हा घटक फार महत्वाचा ठरला आहे. विधानसभा निवडणुकीत अपक्ष राहून त्यांनी जमवलेला लोकसंग्रह हा मतांमध्ये मोठा होता आणि तळागाळाच्या लोकांचा स्पष्ट दिसलेला जनाधारही भव्यच होता. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी विशाल परब यांच्यावर विश्वास टाकत पुन्हा एकदा 100% भाजपासाठी विशाल परब यांना मानाचं स्थान दिलंय. एकीकडे दस्तूर खुद्द विद्यमान खासदार नारायण राणे, दुसरीकडे पालकमंत्री नितेश राणे आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी भाजपा संघटन वाढीला दिलेलं बळ हे आगामी काळात sindhudurgaत 100% भाजपा होण्याकडे मोठ्या गतीनं घेऊन जाणार आहे. भाजपाचं वाढत असलेलं बळ पाहता आगामी काळात विशाल परब यांना आपल्या संपूर्ण व्यक्तिगत प्रभावाची ताकद संघटनात्मक पातळीवर विस्तारताना या जिल्ह्यासाठी राष्ट्रीय पातळीवर भरीव कामगिरीची अपेक्षा आज जिल्ह्यातील राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. विशाल परब यांची दूरगामी दृष्टिकोनाची भूमिका पुन्हा एकदा कमबॅक नंतर त्यांचं क्षितिज मोठं करणारी निश्चितच ठरणार आहे. तुर्तास आजच्या या पॉलिवूडमध्ये इथंच स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.